नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत मंडणगड तालुक्यातील गिरिदुर्ग किल्ल्यावरती, जे मंडणगड स्टँडपासून एक तीन ते चार किलोमीटर होईल आणि त्याचं चारशे मीटर अंतरावर म्हणजे उंचीवरती आहे हे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला एक तलाव दिसाल दिसतो, जो की बाराही महिने चालू असतो, त्यामध्ये पाणी असतं. सोबतच गणेशाची इथे मूर्ती देखील आहे. सो श्रद्धा आणि श्राविणी, मी, आम्ही सगळ्यांनीच इथे आल्यानंतर दर्शन घेतलं गणेशाचं. आणि इथे अजून एक गोष्ट अशी की इथून तुम्हाला पूर्ण मंडणगड परिसर दिसतो, कारण की हे जे गिरिदुर्ग किल्ला आहे हा चारशे मीटर उंच अंतरावरती आहे. त्याच्यामुळे इथून तुम्हाला पूर्ण परिसर आजूबाजूचा इथून दिसणं दिसतो तुम्हाला, बघू शकता. दुसऱ्या बाजूला आहे जा एक अशी इथे दुसऱ्या बाजूला कडा आहे. ओके. आणि ह्या कड्यावरनं तुम्हाला पूर्णपणे बाणकोट साईड ही दिसते. बाणकोट साईडसोबतच तुम्हाला पर्वत रांगा दिसतात, सह्याद्रीच्या पर्वत रांगा दिसतात. हा अमेझिंग प्लेस आहे इथे. इथे तुम्हाला काळजी घेऊन बसणं खूप गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे. सो आम्ही पूर्ण फॅमिली आलेलो आणि हा इथे इथे बसल्यानंतर जो व्ह्यू दिसतो तुम्हाला, खरंच खूप अमेझिंग व्ह्यू आहे. जर तुम्ही मंडणगड किल्ल्यावरती जाताय तर ह्या ठिकाणी बसून त्या व्ह्यूचा आनंद लुटणे एक वेगळीच मजा आहे. तर तुम्हाला बाणकोटची खाडी देखील इथून तुम्हाला बघायला मिळते आणि ही कोकणातील नागमोडी वळणे आहेत ते देखील तुम्हाला बघायला मिळतात. कसा वाटला व्ह्यू तुम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.
काय सवय झाली म्हणून आता नको ती मस्करी नाही चालत.
खा ते खा.
ती प- अरे पि- पि- तू इकडे बघते वाकून. धर तू, चल.
कसा का नाटको आहे ससा. आता बघा, आता बघा, आता
ससा ससा कर.
प्रीती, डोंगराचे शेड बघ ना.
बघा, आता बघा.
मस्त आहेत ना ते बघ ना. ती पण बघ.
सासता बोलतेस.
तुम्ही बोलता म्हणून ती बोलते. झाला झाला काढला.
असा रस्ता आहे तो, असा रस्ता.
हा, ते असंच येतात बघ.
हा, लाल परी, लाल परी बघा गेली.
ए, माझी चप्पल जाईल.
काय काय चाललंय का तुमचं दोघींचं?
सांग, छान वाटतं इकडे. सांग सांग ना.
शावी रडत होते म्हणून तिच्या एंटरटेनमेंटसाठी ह्या सगळ्याजणी डान्स करतायत, जेणेकरून तिने हसावं म्हणून. आणि ती पण एन्जॉय करत होती शावी. सो बाला डान्स सगळ्यांनी केला. सो कोकणातली खासियत म्हणजे बाला डान्स. सो सगळ्यांनाच आवडतो आणि गणपती हा स्पेशल म्हणजे गणपतीमध्ये बाला डान्स केला जातो, तो देखील सगळ्यांनी केला. सो कसा वाटला तुम्हाला बाला डान्स स्पेशली लेडीजचा आमच्या? दुसऱ्या टोकावरती तुम्हाला इथे एक विहीर बघायला मिळते. ती जे ती देखील ऐतिहासिक आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की ती त्या काळातील आहे विहीर. तिची फक्त डागडुजी आता केलेली आहे आणि ह्या विहिरीत देखील बारा महिने पाणी असतो. सो इथे दोन तलाव आहेत आणि एक विहीर आहे किल्ल्यावरती. आणि बाजूला तुम्ही बघू शकता की सुंदर हिरवंगार परिसर आणि सोबतच एक तोफ देखील आहे. ही तोफ देखील तुम्ही बघू शकता. पूर्ण परिसर स्वच्छ ठेवावा. हे मंडणगड किल्ला, जो किल्ला मंडणगड आहे तो स्व स्वच्छ असावा यासाठी सूचना फलक देखील आहेत. त्या सूचनांचं पालन करणं देखील आपलं आपण खूप गरजेचं आहे. सो ही तोफ आहे आणि इथे एक वेगळंच वातावरण असतं. जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला जर गेलात तर तुम्हाला वेगळंच वातावरण बघायला मिळतो. बोल आता बोल.
मी छान एक गाणं बोलली म्हणून माझ्या शाविनी, माझी भाची, तिने मला छान गिफ्ट दिली आणि स्वतःच दिली.
हां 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 होय काय काय दिलं गिफ्ट? काय दिलं गिफ्ट?
गॉगल आहे.
हे घातलेलं?
हो, आणि ते स्वतःच घालून दिला मला ते.
अरे वा, शाहू तू दिलं? हा.
काय गाण्याचं नाव आहे? गाणं बोलली छोट्या गनुल्या रे, छोट्या गनुल्या रे. आणि सगळ्यांना असं छोट्या मुलांना गाणी ऐकून दाखवायची तुम्ही, म्हणजे असे छान गिफ्ट देतात छोटी मुलं.
चष्मा दिसतो का?
देवासच बोलते.